आपल्याला काही भाज्या मनापासून आवडतात, पण काही भाज्या अजिबातच आवडत नाहीत. मग या भाज्यांचा पराठा करणे हा एक उत्तम पर्याय असतो. गव्हाच्या पिठातच ह्या भाज्या किसल्या आणि त्याला चव येण्यासाठी इतर गोष्टी घातल्या की हे गरमागरम पराठे तयार होतात. नेहमी मुळ्याची भाजी कोशिंबीर खाऊन जर कंटाळा आला असेल तर ही नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपीसाठी लागणारे साहित्य काय काय आहे ते एकदा बघून घ्या. सर्वप्रथम मुळा स्वच्छ धुवून तो किसून घ्यायचा. इथे मी साधारणतः एक वाटी किसलेला मुळा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक छोटा चमचा तिखट घातलेला आहे, एक चमचा धणेपूड घातलेली आहे आणि एक चमचा गरम मसाला घातलेला आहे, एक चमचा जिरे घातलेला आहे आणि एक चमचा चाट मसाला घातलेला आहे, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि एक चमचा मीठ घातलेला आहे. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्ही ह्याच्यामध्ये आलं, मिरची, लसूण यांची बारीक पेस्ट करून तीसुद्धा घालू शकता. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये 3 वाट्या गव्हाचं पीठ घातलेलं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा देखील वापरू शकता किंवा मिक्स पिठाचे देखील पराठे बनवू शकता. हे पीठ आणि मुळा चांगलं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालत हे पीठ छान मळून घ्यायचं. अशा प्रकारे पिठाचा हा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता पिठामध्ये 1 चमचा तेल घालून ते पीठ पुन्हा छान मळून घ्यायचं. हे पीठ घट्टसरच मळून घ्यायचं आहे. ह्या पिठाचे आता छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे सर्व गोळे आता तयार करून घेतलेले आहेत. त्याचे आता पराठे लाटून घ्यायचे. पराठे लाटताना मी गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. हे पराठे नाश्ता, जेवण अशा कोणत्याही वेळी छान लागतात. विशेष म्हणजे ह्या पराठ्यामध्ये कोणती भाजी घातली हेही अनेकदा खाणाऱ्यांना लक्षात येत नाही. अशा प्रकारे एक पराठा लाटून तयार झालेला आहे. तो आता आपण भाजून घेऊया. गरम झालेल्या तव्यावरती तेल किंवा तूप घालून हा पराठा तुम्ही खरपूस भाजून घ्या. भाजताना आवडीनुसार तुम्ही त्याच्यावरती तेल किंवा तूप घालू शकता. ह्या आधीसुद्धा मी वेगवेगळ्या प्रकारच्या पराठ्यांची रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेली आहे, तीसुद्धा नक्की बघा. नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
अशा प्रकारे हा आपला पराठा तयार झालेला आहे. हा पराठा तुम्ही दही, चटणी, लोणचं किंवा सॉससोबत खाऊ शकता. अगदी झटपट तयार होणारी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.